नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि एक कोलगेट स्माईल ताईसाठी जरूर देत असाल. खूप आवडतं, खूप आवडतं मला. ज्यावेळी कमेंट बॉक्समध्ये एक कोलगेट स्माईल येते त्यावेळी त्याला दिल देताना सुद्धा माझ्याही चेहऱ्यावर एक स्माईल येत असते. तर हेच कायम राहू दे, आनंदी राहा, दुःखांना टाटा बाय बाय करा, येऊ दे त्यांना मागणं आपल्या काय यायचं आहे ते, आपण पुढे चालत राहा. कर्म चांगली करा, फळ चांगलंच मिळणार आहे. जे कराल तेच तुमच्यापाशी फिरून येणार आहे. युनिव्हर्सचा हाच नियम आहे. त्यामुळं हसलात तर हसू मिळेल, रडलात तर रडू मिळेल. मग कशाला रडा ना, हसा. पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला देत राहा, पॉझिटिव्ह राहा, आत्मविश्वास स्वतःवरचा कधी ढळू देऊ नका. म्हणजे सगळ्या गोष्टी सक्सेस होऊ शकतात. आपण जीवनात आनंद घेऊ शकतो. काही होणार नाही अशी कोणतीही गोष्ट नाही आहे जगात. काही होणार नाही अशी कोणतीही गोष्ट नाही आहे. आणि जी गोष्ट आहे ती आपणच आपल्या आयुष्यात आणलेली आहे. आधीपासून एवढून एवढून हे होणारच नाही, माझं पोर पास होणारच नाही, त्याला एवढेच टक्के मार्क पडतील, त्याचं असंच होईल, ते आपण आपलं आणलेलं असतं. विद्यार्थ्यांचाच विषय आज परत घेऊन आले मी तुमच्यासाठी. सगळ्यात मोठं की रेकी जी मी करते त्या तिन्ही बॅच, 10वी 12वीच्या तिन्ही बॅच माझ्या फुल झालेल्या आहेत. मी फक्त आणि फक्त 25च विद्यार्थी घेते, कारण मला जेवढं झेपतं तेवढा वेळ त्यांना देण्यासाठी तेवढंच मी घेते, त्यापुढं नाही. तर कोणालाही राग येऊ देऊ नका, कुणीही मुलांच्या रेकीसाठी विचारू नका. का तर रेकीला माझ्याकडं तेवढा वेळ नाही. माझी जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढाच मी विद्यार्थी घेते, त्याच्यावर घेत नाही. हे सगळ्यांना माहिती आहे. मागच्या वर्षी 10वीला होती, त्या मागच्या वर्षी 10वीला होती, त्या सगळ्या मुलांना माहिती आहे की किती त्यांनी घाई केली त्यावेळी त्यांना ते 25 नंबर मिळाले होते. तर आता रेकी बंद झालेली आहे. मी यापुढं कुठलेही विद्यार्थी रेकीला घेत नाही आहे. तर चला, ज्यांना सरस्वती क्रिस्टल घ्यायचं आहे त्यांनी घ्या, ऑफर चालू आहे. ज्यांना जुनं सरस्वती पेंडल घ्यायचं आहे ते पण आहे, त्यालाही ऑफर चालू आहे, तेही घ्या. आता ज्यांना दोन्ही जमत नाही आहे घ्यायला त्यांच्यासाठी सांगते, किंवा जे यंत्र मी तुम्हाला सरस्वती यंत्र किंवा बुद्धीच्या वाढीसाठी यंत्र, बुधग्रह यंत्र, हे जे मी तुम्हाला भोजपत्रावर देते म्हटलं होतं, पण मला कामानं जमत नाहीये, तेच मी तुम्हाला शिकवत आहे. पण मॉडिफायमध्ये शिकवत आहे की तुम्हाला भोजपत्राची गरज नाही, तुम्ही साध्या स्वच्छ पांढऱ्या पेपरावर हे करू शकता, गुंडाळून ताईतमध्ये घालू शकता, लॅमिनेशन करून समोर ठेवू शकता, कंपोस्टमध्ये ठेवू शकता, काही करू शकता.
अगदी काही नाही जमलं तर मुलांच्या दप्तरावर सुद्धा हे तुम्ही काढू शकता, प्रवहीवर काढू शकता. फक्त लाइनिंगचं हे नको, तर पांढरा कागद असावा, त्याच्यावर तो चिटकवून काढा. पेन हिरवा किंवा निळा वापरा, ह्याच्या व्यतिरिक्त कोणताही हे वापरायचा नाहीये. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्याचा फोटो दिसेल, त्याचप्रमाणे आकडे त्याचप्रमाणे सगळं लिहायचं आहे. आता हे लिहायचं कधी आहे तर गुरुवारच्या दिवशी किंवा बुधवारच्या दिवशी, दोन्हीपैकी कोणताही दिवस याला चालेल. दोन्हीपैकी एकतर ब्रह्ममुहूर्तावर आईनं केलं, वडिलांनी केलं, मुलांनी स्वतः केलं, कोणीही कुणासाठी केलं तरीही चालेल. अगदी शेजारपाजारांच्या पोरांसाठी करू नका, पण आपल्या आपल्या घरात कुणीही केलं कुणासाठी तरी चालेल. मुलांनी केलं तर अजून उत्तम, पण त्यांना नाही जमत तर आई बाबा आजी आजोबा कुणीही करून द्या. तर फोटो तुम्हाला त्याचा शेवट मिळेल. बाकीची माहिती मी सांगते काय करायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये छोटंसं हिरवं कापड घ्यायचं आहे, अगदी छोटं, नव्या ब्लाऊज पीसमधला एवढासा चौकोन कापून घ्या, ताटली एवढा, ताम्हणा एवढा, त्याच्यामध्ये ते हिरवं कापड ठेवायचं आहे. त्याच्यावर आधी यंत्र तयार करून बाजूला ठेवायचं आहे लिहून सगळं. नंतर त्या हिरव्या कापडावर थोडेसा एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू आणि दुर्वा व्हायच्या आहेत. जास्वंदीचं लाल फूल असेल तर ते वाहा. ते वाहून झाल्यावर त्याच्यावर थोडेसे मूग, म्हणजे ते सुपारी झाकली जाईल एवढे मुठभर हिरवे मूग त्या सुपारीवर झाकायचे आहेत आणि त्याच्यावर आपण तयार केलेलं यंत्र ठेवायचं आहे. यंत्राला हळदी कुंकू गुलाब किंवा चंदनाची धूपबत्ती उदबत्ती दाखवायची आहे. त्याला नैवेद्य दाखवायचा आहे, बेसनाच्या बर्फीचा, बेसनाच्या लाडूचा, अगदी तुमच्याकडं काही नसेल तर गुळाचा हा नैवेद्य त्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यावर ते यंत्र आणि ही सगळी सामुग्री 24 तास देवघरात ठेवायची आहे. बुधग्रहाचा मंत्र, गुरुग्रहाचा मंत्र, सरस्वती मातेचा मंत्र हे तुम्ही मोबाईलवर लावू शकता, अर्थात स्वतः म्हणू शकता. 108 108 वेळा किंवा 5-5 मिनिटं हे तिन्ही मंत्र त्याच्यावर म्हणायचे आहेत. त्याच्यानंतर 24 तास ते देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. 24 तासानंतर देव्हाऱ्यातनं जेव्हा तुम्ही उचलाल ते हातामध्ये घ्या आणि त्याच्यावर ऊर्जा द्या. आता रेकी ऊर्जा तुम्ही देऊ शकत नाही तर तुम्ही नुसत्या त्याला उजव्या हातात धरा, डावा हात त्या चौकोनावर, अगदी छोटासा चौकोन करा, जेवढा छोटासा करता येईल तेवढा करा, हातावर धरा आणि त्याला अफर्मेशन द्या की हे यंत्र मी माझ्या मुलाच्या अभ्यासासाठी केलंय, मुलीच्या अभ्यासासाठी केलंय, त्यांच्या प्रगतीसाठी केलंय, त्यांना इयत्तामध्ये एवढे मार्क मिळाले त्यासाठी thank you universe, त्यांना हे पेपर सोपे गेले त्यासाठी thank you universe, जे काही आईवडिलांच्या मनात असेल ते सगळं झालं आहे आणि त्यासाठी thank you universe. या त्याला भरभरून पॉझिटिव्ह ऊर्जा द्या. किती वेळ तुम्हाला देता येतील तेवढा वेळ द्या. त्यानंतर ते तुम्ही लॅमिनेशन करून मुलांच्या दप्तरात ठेवू शकता, मुलं जिथं अभ्यास करतात तिथं ठेवू शकता, मोबाईलच्या मागं ठेवू शकता, थोडे मोठे विद्यार्थी असतील तर मोबाईलच्या मागं ठेवू शकता, किंवा ताईत करून गळ्यामध्ये हातामध्ये घालू शकता. त्याचे छोटेसं बारीक करा, असं ताईतमध्ये घाला आणि गळ्यात घालून टाका. अजून जी मुलं ऐकतच नाही आहेत, हे काही त्यांना माहीत नाही किंवा ठेवायचं नाही, त्यांच्या दप्तरावर जरी तुम्ही ते नुसतं काढून ठेवलं तरीही चालेल. इकडं हे यंत्र मात्र तयार करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही कुठेही काढू शकता. मुलांच्या दप्तरावर काढू शकता, मुलं बसतात तिथं काढू शकता, कुठेही काढू शकता. पण हे पॉझिटिव्ह एक यंत्र तुमच्याजवळ पाहिजे. आता हे यंत्र बुधवार गुरुवार तयार केल्यावर शुक्रवारी सकाळी, बुधवारी केलं तरी आणि शुहेला केलं तरी घालण्याची वेळ त्याची शुक्रवारच आहे, त्यामुळे बुधवारी केलं तरी देवापाशीच ठेवा, गुरुवारी केलं तरी तेव्हाच येते. शुक्रवारी संध्याकाळी बरोबर 7 वाजता हे यंत्र मुलांना धारण करायला द्यायचं, जे काही तुम्हाला करायचं तेव्हा करायचं. आता खाली राहिलेलं सामान ह्याचं काय करायचं, मग यंत्र उचलल्यावर 24 तासानं किंवा शुक्रवारी उचललं तिथनं तुम्ही यंत्र की बुधवारी करा, गुरुवारी करा, उचलायचं आहे शुक्रवारीच, तासावर माझ्या जाऊ नका, शुक्रवारीच उचलायचं आहे. त्याच्यानंतर राहिलेल्या त्याची पुरचुंडी करा, जे आपण त्याच्यामध्ये घेतलंय सामान त्याची पुरचुंडी करा आणि घरातल्या कुणी पण कुठंही पाण्यात सोडून द्या. सगळ्यात महत्त्वाचं पाण्यात सोडून द्या. जर पाण्यात सोडणं शक्य नसेल तर कोणत्याही झाडाखाली पुरचुंडी उघडून ठेवा, म्हणजे पक्षी म्हणा कोण म्हणा त्यातलं सगळं खाऊन जाईल. एवढंच करायचं आहे. आता हे यंत्र तुम्ही किती किती वेळा परत करू शकता. घरात 3-4 पोरं आहे, 3-4 करायचं का हो? <coughs> तुमच्या मनात हा प्रश्न आला होता ना, घरात 3-4 पोरं आहेत तर या सगळ्यांना करायचं का? हो, प्रत्येकाला आईनं वेगळं वेगळं करायचं, प्रत्येकाला हीच करायचं, प्रत्येकाचं गुरुवार गुरुवार बुधवार कधी एकदम केलं तरी चालेल, एकाचं बुधवारी केलं एकाचं गुरुवारी केलं तरीही चालेल. हे यंत्र पूर्ण परीक्षा होईपर्यंत वापरायचं आहे. ज्यावेळी पेपर पूर्ण होतील, एक वर्ष हातलं या तुम्ही कशालाही असं इंजिनिअरिंगला असा कशाला असा संपेल, त्यावेळी ते यंत्र पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. तेवढ्याच त्याला ऊर्जा आहे, तुम्हाला आत्ता कामाला येईल या. तर पुढं ते यंत्र दिलेलं आहे तर ते त्या प्रकारे करा. दुसरी गोष्ट आत्ता करू शकतात विद्यार्थी ते रोज रात्री झोपताना, ज्यांच्याकडे वॉटर बॉटल आहे त्यांचा प्रश्न नाही, त्यांनी तर कराच करा, पण ज्यांच्याकडे वॉटर बॉटल नाही त्यांनी एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी झाकून ठेवा, पाणी झाकून ठेवा. त्याच्यामध्ये जर शक्य असेल तर एक चांदीची अंगठी, चांदीचा तुकडा आणि सोन्याचा तुकडा हे दोन्ही पण घालून ठेवा. दोन्ही चांदीचे सोन्याच्या अंगठ्या स्वच्छ धुवून त्या पेल्यामध्ये ग्लासमध्ये टाकल्या तरी चालेल. त्या ग्लासच्या खाली एक पांढऱ्या कागदाचं वर्तुळ करायचं आहे आणि त्याच्यावर वरती विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे. आता विद्यार्थ्याचं नाव आलं सारिका असं नाव लिहायचं, त्याच्या खाली लिहायचं आहे एंजल नंबर 398.
एंजल नंबर 398 हा लिहायचा आहे. आणि तुमची काय अपेक्षा आहे परीक्षेत, इतके पर्सेंटेज पडले पाहिजेत, काय जे काही तुमचं आहे ते झालं, यासाठी खाली त्याच्या लिहायचं की मला इयत्ता 12वीला इतके पर्सेंटेज पडले त्यासाठी thank you universe. गोल कागदावर हिरव्या किंवा निळ्या पेननं प्लेन कागद, त्याला रेषा नको कोणत्याही बाबतीत, त्याच्यावर तो ग्लास ठेवायचा, सोनं चांदी त्याच्यात घातलेला, आणि सकाळी विद्यार्थ्यांनी उठल्यावर ते पाणी पिऊन टाकायचं. उठल्या उठल्या कोणत्याही उशापाशीच ठेवायचं विद्यार्थ्यांच्या, आणि सकाळी उठलं की त्यांनी ते ग्लासभर पाणी ब्रशसुद्धा करायच्या आधी प्यायचं आहे. अतिशय पॉवरफुल नंबर आहे तो, त्याच्या ऊर्जा तुम्हाला मिळतील. सोनं आणि चांदी म्हणजे गुरु आणि चंद्रमा म्हणजे बुद्धीचा कारक जो आहे, मनाचा कारक आहे, या सगळ्याच्या भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळतील. आणि त्यामुळं तुम्हाला परीक्षेमध्ये केलेला अभ्यास कष्टाशिवाय काही नाही आहे. नुसते आईनं उपाय केले तर मुलं पास होणार नाही आहेत, त्याबरोबरीनंच मुलांचे अभ्यास पण पाहिजेत. तर तुम्हाला जिथं अडचणी आहेत, काय आहेत, त्या निगेटिव्ह ऊर्जा तुमच्या सगळ्या निघून जातील आणि तुम्हाला पॉझिटिव्ह भरभरून वाटेल, आत्मविश्वास वाढेल परीक्षेतला आणि चांगल्या मार्कानं तुम्ही सगळेजण व्यवस्थित पुढं जाल. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.